1 ऑगस्टला जे सुप्रीम कोर्टात जजमेंट आलं होतं, जे 7 बेंच आहे सुप्रीम कोर्टाची, त्या 7 बेंचच्या कोर्टने एक जजमेंट दिलं होतं की SC ST जे आरक्षण आहे त्यामध्ये उपवर्गीकरण करायला पाहिजे आणि क्रिमिलेयर जे आहे, म्हणजे ज्यांची उत्पन्नाची क्षमता जास्त आहे, अर्थातच OBCना ते क्रिमिलेयर लागू आहे, त्या उत्पन्नाची क्षमता ज्यांना जास्त आहे त्यांना हे क्रिमिलेयर SC STना लागू करावं आणि आरक्षणाचं जे आहे ते उपवर्गीकरण करावं, म्हणजे अ ब क ड अशा पद्धतीचं उपवर्गीकरण करावं असं सुप्रीम कोर्टाच्या 7 बेंचचं जजमेंट आलं. म्हणजे 2004मध्ये जे सुप्रीम कोर्टाने वर्गीकरणाला विरोध केला होता 5 बेंचनी, त्याच बेंचनी 1 ऑगस्टला जे आहे 7 बेंचनी जे आहे ते जजमेंट दिलं होतं. त्याच्यामध्ये CJI DY Chandrachud साहेब होते. आता या वर्गीकरणाला जे आहे वेगवेगळ्या देशातले दलित आदिवासी संघटना ज्या आहेत ते विरोध करत आहेत, काही याचे समर्थनही करत आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे राजकीय पक्ष जे आहेत, ज्याच्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, ज्यामध्ये BSP आहे, ज्यामध्ये भीम आर्मी आहे, आझाद समाज पार्टी आहे आणि वेगवेगळे दलित संघटना ज्या आहेत, आदिवासी संघटना आहेत, या उपवर्गीकरणाला आणि क्रिमिलेयरला विरोध करत आहेत. त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये भारत बंदची हाक दिली होती आणि साधारणतः 20 दिवसापासून सोशल मीडियावरती सेव्ह आरक्षण, सेव्ह कॉन्स्टिट्यूशन नावाचं एक ट्रेंड्स चालू होतं आणि या ट्रेंड्सच्या अंतर्गत संपूर्ण भारत बंदाचं सोशल मीडियावरती एक कॅम्पेन राबवण्यात आलं होतं. त्यामुळे आज वाशिममध्ये भारत बंदचा फारसा काही असर किंवा फारसा काही प्रभाव दिसून येत नाही आहे. आणि आपण बघतो आहे की सगळी रहदारीची वस्ती जी आहे, सगळे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत, सगळे दुकानं आहेत, हे सगळे खुले आहेत आणि दलित संघटनांचा जो प्रभाव आहे तो वाशिममध्ये फारसा दिसत नाही आहे. आणि संपूर्ण जरी भारतामध्ये महानगरामध्ये सगळे बंद कडकडीत पाडण्यात येत असला तरी वाशिममध्ये फारसा हा बंद जो आहे हा प्रभाव जाणवत नाही आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्याची सगळे रहदारीची वाहतूक आहे, त्यानंतर हे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, हे सगळं सुरू आहे, दुकान लाईन जे आहे हे सगळं हे संपूर्ण सुरू आहे. त्यामुळे वाशिम जे आहे हे बंदामध्ये कुठेही सहभागी नाही यावरून आपल्याला दिसून येतं. कुलदीप ठमके, washimzilha samacharसाठी वाशिम.